नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आज संक्रांती आणि एकादशी एकत्र आल्यामुळे ना आज उपवास आहे. तर मग ना आजची रेसिपी बनवूया बटाट्याचे चिप्स. तर मी इथे ना नवीन बटाटे मार्केटमध्ये आले, तर ते मी घेऊन आलेली आहे. ते स्वच्छ धुवून काढलेले. आणि आजची रेसिपी तुम्हाला माहिती का कोण बनवणार आहे? आजची रेसिपी मुलं बनवणार आहे. तर या अशा पद्धतीने बटाट्याचे सालं काढून घ्यायचे. तर पाहू शकता इथे आता सगळे सालं काढायचे कामं चाललेले.
पर्यंत ना इकडे गॅस पेटून आणि त्यावरती कढई ठेवून तेल गरम होण्यासाठी
ठेवून घ्यायचं आहे. तर या अशा पद्धतीने मी इथे सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर आता सध्या ना मी माहेरी आलेली, तर त्याच्यामुळं म्हटलं चला आता इथूनच व्हिडिओ शूट करूया. तर मग चला आता इकडे सगळे बटाटेचे सालं काढून झालेले, तेल पण चांगलं आता तापलं आहे. तर मग आता लगेच वेपर्स इथे मी पाडून घेते. तर पाहू शकता या अशा पद्धतीने विप वेपर्स मशीनच्या साहाय्याने करून घेतलेले. तर तुम्ही वेपरची साईज पाहू शकतात का, म्हणजे खूपच पातळ असे वेपर्स आहे. आता तेल पण चांगलं कडकडीत गरम झालं आहे. तर आता एक एक ना करून वेपर्स सोडून घेत आहे. तर इथं पाहू शकतात तुम्ही, हे वेपर्स करायला अजिबात काहीच वेळ लागत नाही. अगदी तेल व्यवस्थित तापलेलं आहे आणि ना हे वेपर्स आता इथे सोडून घ्यायचे. तर हे वेपर्स खायला पण खूप खुसखुशीत रा लागतात आणि उपवासाला पण चालतात. तर मग आता आज एकादशी असल्यामुळं म्हटलं वेपर्स तर झालीच पाहिजे. मग या अशा पद्धतीने आता क्रिस्पी होईपर्यंत वेपर्स तळून घ्यायचे. आता तुम्ही इकडे पाहू शकतात वेपर्स तळून तयार झालेले, आवाज तुम्ही ऐकू शकता. आता अगदी मार्केटसारखेच वेपर्स तयार झालेले आणि आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.